जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण घेणार आहोत गणित, इम्पॉर्टंट गणित, जे की तुम्हाला झालेल्या पोलीस भरतीला विचारले गेलेले आहेत. सेम टाईपचे प्रश्न तुम्हाला येत्या पोलीस भरतीला सुद्धा विचारले जाऊ शकतात. बरेच मुलं बोलत होते की सर अपडेट तर तुम्ही नेहमीच देतात, आता लेक्चर पण घेत चला. म्हणून आपण एक सेक्शन चालू केलं आहे, फ्रीमध्ये मुलांसाठी लेक्चर स्टार्ट केलेले आहेत. गणिताचं तुम्हाला ट्रिक्सनुसार कसं सोडवायचं, कमीत कमी वेळेमध्ये कसं सोडवायचं, या सर्व गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातील. तर बघा, याच्यातला आपण प्रश्न पहिला बघणार आहोत 1500चे. चला, प्रश्न आपण पहिला बघणार आहोत. काय प्रश्न आहे? 1500चे 12% म्हणजे किती? 1500चे 12% म्हणजे किती? चला, या प्रश्नाला ज्याला पॉसिबल असेल त्यांनी उत्तर द्यायचं आहे, नसेल पॉसिबल तर मी तुम्हाला सांगणारच आहे. बघा, 1500चे 12% बरोबर किती? कसं सोडवणार? सिंपल गोष्ट आहे. 1500 चे म्हटले म्हणजेच गुणाकार, त्याच्यानंतर 12 म्हटले 12 आहे तसंच ठेवा, आणि ज्या ज्या खाली पर्सेंटेजचं चिन्ह दिसतंय तिथं फक्त भागिले 100 करा. एवढंच आपल्याला काम करायचंय. म्हणजेच काय करणार, 0 0 गायब होणार, 0 0 गायब होणार, सरळ सरळ या दोघांचा गुणाकार. 15 दुने 30, 30 0, हातच्याला 3, 15 एकी 15 आणि 3 झाले 80, म्हणजे 1500चे 12% बरोबर 180, पर्याय क्रमांक 1. अशा अगदी सोप्या सोप्या पद्धतीने आपण हे प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. आता याचा पुढचा बघा, संगीता व सुमित्रा यांच्या वयांची बेरीज 50 वर्ष आहे. संगीताचे वय सुमित्रापेक्षा 10 वर्षांनी जास्त आहे. 20 वर्षांनी संगीता व सुमित्रा यांच्या वयांचे गुणोत्तर किती असेल? 20 वर्षांनी संगीता आणि सुमित्रा यांच्या वयाचे गुणोत्तर किती असेल? वयवारीवरती हा प्रश्न मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने पेन न ठेवता, एक्स वाय ची भानगड न ठेवता आपण तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्यवस्थित लक्ष देऊन ऐकायचं आहे. सर्वात प्रथम काय करूया, संगीता मॅडम आणि सुमित्रा मॅडम यांना जरा बाहेर आणूया. ठीक आहे, आणलं. त्याच्यानंतर दोघांच्या वयांची बेरीज किती आहे सध्याच्या कंडिशनला? 50 वर्ष आहे. संगीताचे वय सुमित्रापेक्षा 10 वर्षांनी जास्त आहे आणि दोघांची जर बेरीज 50 वर्ष असेल, दोघांची बेरीज किती आहे बाळांनो? 50 वर्ष असेल आणि दोघातला वयातला फरक कितीचा आहे? 10 वर्षाचा आहे. एक साधा लॉजिक आहे. या प्रश्नावरून आपल्याला एवढं कळेल की संगीता मॅडमचं वय हे 30 वर्ष असणार आणि सुमित्रा मॅडमचं वय हे 20 वर्ष असणार. पुन्हा एकदा बघूया, सुमित्रापेक्षा संगीताचं वय जास्त आहे, म्हणजे संगीता मॅडम या आपल्या 30 वर्षाच्या आहेत आणि सुमित्रा मॅडम या आपल्या 20 वर्षाच्या आहेत.
एकदम सिंपल. तुम्हाला काय बोललो, एक्स वाय मानायची आवश्यकता नाही. प्रश्न काय दिलाय तेवढं आपल्याला समजून घ्यायचं आहे. कारण दोघांची वयांची बेरीज 50 वर्ष आहे आजच्या कंडिशनला आणि दोघातला वयांचा फरक 10 वर्षाचा आहे, मग 30-20च असणार ना, आहे ना. मोठी कोण आहे? संगीता मॅडम आहे, म्हणून संगीताला 30 दिलं. बारक्या मॅडम जे आहेत ते आपल्या सुमित्रा मॅडम, त्यांना 20 देऊन टाकलं. पुढे काय करणार? पुढे काय म्हटलं त्यांनी, 20 वर्षांनी ह्याच्यामध्ये 20 प्लस करा, ह्याच्यामध्ये 20 प्लस करा, 20-20 वर्षांनी म्हटलंय ना, 20-20 वर्ष प्लस करा. चला बघूया, या दोघांची बेरीज झाली 50 वर्ष आणि या दोघांची बेरीज झाली 40 वर्ष. म्हणजे 20 वर्षानंतर आपल्या सुमित्रा संगीता मॅडम होतील 50 वर्षाच्या आणि सुमित्रा मॅडम होतील 20 वर्षाचा, तर 40 वर्षाचा. तर आपल्याला काय दोघांचं गुणोत्तर काय येणार? बस तुम्हाला काय करायचंय, हा शून्य कट, हा शून्य कट, बरोबर 5 4, हा झाला त्यांचा गुणोत्तर. काय आपण एक्स मांडलं का, वाय मांडलं का, काय केलं का? काहीच नाही केलं. इझी स्टेपने सोडवलो आणि अशा पद्धतीने पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर काढलेलं आहे. बघा, ट्रिक आवडत असेल आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा आणि तुम्हाला सगळ्या विषयांचा जवळपास शॉर्ट ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. आता पुढचाच प्रश्न बघा, 5 वर्षानंतर दिनेश बाबा आणि बालाजी यांच्या वयाचे गुणोत्तर 4:5 होईल. आज त्यांच्या वयांची बेरीज 44 वर्ष आहे. तर बालाजीचे आजचं वय काढायला सांगितलं आपल्याला. बघा, या प्रश्नाला देखील पेन न उचलता आपण अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने सोडवणार आहोत. आता बघा, 5 वर्षानंतर दिनेश व बालाजी यांच्या वयाचे गुणोत्तर 4:5 होईल, तर 5 वर्षाचा नंतर भाग. आज त्यांच्या वयांची बेरीज किती भाऊ? 44 वर्ष आहे. तर बालाजीचे आजचं वय किती असणार? बघा, ही झाली त्यांचं आजचं वय. बघा, मी तुम्हाला सांगतोय ती पद्धत वापरा, अगदी सोप्या पद्धतीने सोडवणार तुम्ही. आज त्यांचं वय किती आहे बाळांनो? तर आज त्यांचं वय आहे 44 वर्ष. ठीक आहे. आणि 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती होणार आहे? 4:5. पण 5 वर्षानंतर त्यांचं वयाची बेरीज किती होणार आहे भाऊ? तर त्यांचं वयांची बेरीज होणार आहे 54 वर्ष. कधी होणार आहे? 54 वर्ष 5 वर्षानंतर. आता तुम्ही म्हणाल सरजी तुम्ही 5 वर्षानंतर बोलताय पण लिहिलंय तुम्ही 10 वर्ष, का हो सर असं केलं तुम्ही? तर बघा, वय वाढताना फक्त दिनेश भाऊचाच वाढणार नाही, बालाजी भाऊचा पण वाढेल का नाही वाढणार? हा, दोघांचं वाढणार ना. दोघांचं 5-5 वर्षानंतर, 5 वर्षानंतर म्हटलंय ना, दोघांचेही 5-5 वर्ष वाढले भाऊ. दोघांचे 5-5 वर्ष वाढल्यानंतर दोघांचं 10 वर्ष वाढणार ना. अगोदर किती होते? 44 होते आणि आता 10 वर्ष वाढले, म्हणजे टोटल वय किती झाले त्यांचं? 54 वर्ष वय झालं.
किती झालं बाळांनो? 54 वर्ष वय झाला. मग आता पुढं कसं करणार आपण? तर हे आपल्याला मिळालं 5 वर्षानंतर त्यांचं वय मिळालं 54 आणि 5 वर्षानंतर त्यांचं गुणोत्तर किती? 4:5. बघा 5 वर्षानंतर त्यांचं गुणोत्तर मिळालंय आपल्याला 54 आणि 5 वर्षानंतर त्यांचं गुणोत्तर आहे 4:5. या दोघांची करून टाकायची बेरीज, म्हणजे काय बेरीज येणार? 9. काय बेरीज येणार? 9. आता आपल्याला कोणाचं विचारलंय? बालाजी बाबांचं विचारलेलं आहे, है ना. मग बालाजी बाबा पहिल्या नंबरला आहे का दुसऱ्या नंबरला आहे? दुसऱ्या नंबरला आहे. म्हणजे दुसऱ्या नंबरला आहे म्हणजे त्यांचं गुणोत्तर किती आहे? 5 आहे. याला करून टाका गुणिले 5. ज्याचं वय काढायचंय त्याचं गुणोत्तर इथं ठेवायचं बस. मग 9 1 9, 9 6 54 आणि 6 पंचे 30, 6 पंचे 30. हे 30 वर्ष कोणाचं मिळालं रे भाऊ? बालाजीचं मिळालं. हो, बालाजी भाऊचं मिळालं है ना. पण उत्तर बरोबर आहे का रे 30 वर्ष? तर बिलकुल नाही. काय म्हटलंय आपल्याला? आपण जे वय काढलेलं आहे बाळांनो ते 5 वर्षानंतर काढलेलं आहे. म्हणजे 5 वर्षानंतर त्याचं 30 वर्ष होतं. पण आपल्याला परीक्षेमध्ये विचारताना काय विचारलंय? आजचं वय काढा. काय विचारलंय आपल्याला? आजचं वय काढा. बघा छोट्या छोट्या मिस्टेक असतात बरं का, हा तेच आपल्याला लय महागात पडतं. मग काय करणार? 30 वजा 5 वर्ष म्हणजेच आपल्याला 30 वर्षानंतर काढले ना भाऊ, 5 वजा करा 25 वर्ष. कोणाचं आलं रे 25 वर्ष? बालाजी भाऊचा आला. पर्याय क्रमांक 1 आला. बघा अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न एक्स वाय न ठेवता कोणतीच भानगडी न वापरता आरामात सोडू शकतो. बघा अजून ट्रिक बघा पुढच्या प्रश्नाला. काय म्हणतोय प्रश्न? एक हौद एका नळाने 6 तासात भरतो, दुसऱ्या नळाने 8 तासात रिकामा करतो. दोन्ही नळ एकदम सुरू केले तर हौद किती वेळात भरेल? आहे का नाही प्रश्न? एकदम सुपर प्रश्न आहे. आता बघा नळ टाकी नळ टाकी नळ टाकी. जर सोपा प्रश्न आला, 1 तासाने भरतोय, दोन्ही मिळून किती वेळात भरेल, किंवा दोन्ही एक भरतोय एक खाली करतोय तर टाकी कधी भरेल, असे जर प्रश्न आले याच्या भानगडीमध्ये दुसऱ्या कोणत्या भानगडीत पडू नका, कारण तुम्हाला परीक्षेमध्ये असे प्रश्न जास्त विचारतात, सोपे प्रश्न अवघड कमी विचारतात. मग पोरांचं अवघड लक्षात असतं पण सोपं सोपं चुकतं, असं नको व्हायला पाहिजे. सिंपल काम करायचंय, दोघांचा करून टाका गुणाकार, 8 तासाने भरतो, 9 तासाने रिकामी करतो, रिकामी करतो, दोघातला फरक काढून टाका, आहे ना. फरक मिळाला आपल्याला 6 गुणिले 8 छेदामध्ये 2 झालं, बे एक बे, बेत्रिक 6 आणि 8 त्रिक 24. किती वेळानंतर ती नळ भरेल? तर 24 तासानंतर भरेल. पर्याय क्रमांक 2 झाला या प्रश्नाचं उत्तर.
असा सोपा प्रश्न जर असेल, कमी वेळामध्ये सुटणारा असेल तर आपण कशाला वेळ वाया घालवायचे जास्त, आहे का नाही? समजा आता एक 6 तासाने भरतो, दुसरा 8 तासाने भरतो, दोन्ही नळ एकदम सुरू केले, टाकी किती वेळात भरेल? भाऊ एक काम करा, 6 गुणिले 8 करा, दोघांची बेरीज करून टाका, 14 होणार बेरीज, भाग देऊन टाका, बेसाती 14, बे चोका 8, हा 6 पंचे 6 चोक 24, 24 छेद 7 येणार. झालं. पूर्णांकित अपूर्णांकांमध्ये याचं उत्तर करू शकतो आपण. 7 त्रिक 21 आहे ना, छेदामध्ये 7, 7 त्रिक 21, 21 मध्ये 3 टाकले झाले 24. ते पूर्णांकित अपूर्णांकांमध्ये उत्तर आलं. अशा पद्धतीने सुद्धा जर नळ खाली करत असेल, जर नळ भरत असेल तरी तुम्ही उत्तर काढू शकतात. सोपी पद्धत आहे भाऊ, लक्षात घे. आता पुढचा प्रश्न घेऊया आपण. तर बघा पुढचा प्रश्न आहे, एक धावपटू 2000 मीटर अंतर 24 सेकंदात पार करतो तर त्याचा तासी वेग किती किलोमीटरचा आहे? बघा समजा, प्रश्न समजून घ्या, उत्तर आरामात निघेल. आता मला सांगा <clears throat> 200 metre अंतर हे आपल्याला मीटर मध्ये दिलेलं आहे आणि धावण्याची जी काही पद्धत आहे ही सेकंदामध्ये दिलेली आहे, आहे ना. आणि आपल्याला विचारताना काय विचारलंय आपल्याला की त्याचा तासी वेग म्हणजे तासामध्ये विचारलेला आहे आणि किलोमीटर मध्ये विचारलेला आहे, आहे का नाही? मग आपण याला तास आणि किलोमीटर मध्ये करायचं आहे. कसं करणार जी? सोपं आहे जी, आहे ना. कसं करणार जी? सोपं आहे जी. पहिले मला सांगा एका तासामध्ये सेकंद किती होतात? हे आपल्याला तोंड पाहिजे, तोंडपाठ पाहिजे. तर एका तासामध्ये 3600 सेकंद होतात भाऊ, लक्षात घे. हा 3600 सेकंद होतात एका तासाचे. कसं? 60 सेकंदाचा 1 मिनिट म्हणजे 60 मिनिटाचं किती होणार? 6 6 36 बरोबर 3600 सेकंद. लक्षात घे, 3600 सेकंद. याचा अर्थ 200 मीटर अंतर मी किती वेळात पार करतो? तर 24 सेकंदामध्ये पार करतो. तर मला 3600 सेकंदामध्ये म्हणजेच काय एका तासामध्ये 3600 सेकंदामध्ये मी किती अंतर पार करू शकतो असं प्रश्न विचारायचं. आणि यांना काय म्हणतो आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजे तिरपा गुणाकार मारायचा. मारला का भाऊ? 200 येणार, छेदामध्ये 24च येणार फक्त. त्याच्यानंतर 12 एकी 12, 12 त्रिक 12 दुने 24. थांबणार भाऊ, अरे थांबणार भाऊ, काय होतंय भावाला? हा 12 दुने 24, 12 त्रिक 36 म्हणजे 300 इथं राहिले, इथं 2 राहिला, बे एक बे, बे एक बे म्हणजे इथं 100 राहिले आणि दोघांचा केला आपण गुणाकार. किती येतं रे भाऊ गुणाकार? सरजी गुणाकार येतो 30,000. आला का 30,000? 30,000 मीटर. मग या 30,000 मीटर म्हणजेच किती किलोमीटर रे भाऊ? तर 30,000 मीटरले 1000 करून टाका, पटापट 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 0 0 कट होऊन जातील, 3 3 0 गेले, बरोबर 30 किलोमीटर प्रति तास. काय सुरू होतो मग ती किती वेळात चालेल? 30 किलोमीटर प्रति तास. बघा समजा अशा पद्धतीने तुम्हाला उत्तर काढायचंय, म्हणजे पर्याय क्रमांक 4. अशा अगदी सोप्या सोप्या पद्धतीने, सोप्या सोप्या टेक्नॉलॉजीने आपण परीक्षेला येणारे महत्वाचे गणित सोडवणार आहोत. व्हिडिओ आवडला ना तर आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा.